मित्रांनो, आज ना मला तुम्हाला एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची आहे. आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. निसर्गाने ऑलरेडी हिरवी शाल पांघरायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता तुमच्याही कुठेतरी बाहेर जाण्याचे प्लॅन्स बनत असतील. आपण वर्षभराच्या रुटीनला कंटाळलेलो असतो, त्यामुळे आपल्याला या निसर्गाचा, पावसाचा, वातावरणाचा आनंद घ्यायचा असतो आणि तुम्हाला मला सगळ्यांनाच या गोष्टी हव्या हव्याशा वाटतात, त्यात काही चुकीचं नाहीये. पण त्याच्यासोबत मागच्या काही वर्षांपासून आपण ज्या सगळ्या गोष्टी ऐकतोय ना, त्या आपण कुठेतरी मनात भीती निर्माण करतायत. कालचीच गोष्ट बघा ना, एक तरुणी तीनशे मीटर उंचीवरती रील शूट करण्यासाठी म्हणून रिव्हर्समध्ये गाडी चालवत होती आणि ती गाडी थेट जाऊन दरीत कोसळली आणि तिला तिचा जीव गमवायला लागला. किंवा मागच्या वर्षीची ती गोष्ट अजून पण मला विसरली जात नाही. सहा मित्र कुठल्या तरी एका अशा ट्रेकवरती गेले होते, तिथली परिस्थिती किंवा रस्ता त्यांना माहिती नव्हता. ट्रेक करून परत येण्याचा रस्ताच त्यांना सापडला नाही. अक्षरशः त्यांनी पूर्ण रात्र त्या पावसात आणि त्या अंधारात काढली. दुसरा दिवस आणि रात्र पण तशीच गेली. त्यांच्यापैकी त्यांच्या ड्रायव्हरची डेथ झाली. त्यांचा जो मित्र होता त्याची डेड बॉडी खांद्यावरती घेऊन त्यांना प्रवास करायला लागला. इव्हन आपले पोलीस आणि पथकांना पण त्या सहा लोकांचा शोध घेण्यासाठी दिवसांचा वेळ लागला आणि खूप वर्स्ट सिच्युएशन मध्ये त्यातले काही जण जिवंत परत येऊ शकले. या सगळ्या गोष्टी ऐकल्या ना तर मग आपल्याला विचार करावा लागतो की नेमका आपण निसर्गाचा आनंद घेतोय का निसर्गासोबत मस्करी करतोय किंवा जास्तीची रिस्क घेतोय. त्यामुळे कुठलाही प्लॅन बनवताना किमान या गोष्टींची काळजी नक्की घ्या. नंबर वन, फोटोज काढा, व्हिडिओज काढा, एन्जॉय करा, सगळं करा, पण अशा कुठल्याही ठिकाणी करू नका जिथं पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे किंवा जिथे एखादा कडा आहे. एकतर तो कड्यावरचा दगड पडू शकतो किंवा तुमचा पाय घसरू शकतो, हवेचा फ्लो जास्त असल्यामुळे तुमचा तोल जाऊ शकतो. अशा कुठल्याही गोष्टी करू नका. खूप फोटोज मिळतील आपल्याला जर आपण सुरक्षित राहिलो तर. नंबर टू, अशा कुठल्याही ट्रेकवरती, गडकिल्ल्यावरती जाताना आधी त्याची माहिती घ्या व्यवस्थित की तिथली परिस्थिती काय आहे, तिथले रस्ते कसे आहेत. तुम्ही एखादा युट्यूब व्हिडिओ बघू शकता, गुगलवरती सर्च करू शकता किंवा एखादा अनुभवी माणूस तुमच्या सोबत असेल ना तरच अशा ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा, अदरवाईज तिकडे जाऊ नका. आणि त्याच सोबत जर प्रशासनाने आपल्याला सूचना दिलेली असेल की तिथं काहीतरी रिस्क होऊ शकते, एखादी दरड कोसळू शकते किंवा खूप मोठा पाऊस पडू शकतो, या गोष्टींकडे बारकाईने लक्ष ठेवा आणि मगच तुमचे प्लॅन्स बनवा. नंबर थ्री, तुम्ही ओळखीच्या किंवा अनोळखी ठिकाणी कुठेही फिरायला जाताय ना तर त्यावेळेस काही बिस्किट पॅकेट, चिप्स पॅकेट, पाणी बॉटल्स या नेहमी सोबत असू द्या. वरती गेल्यानंतर तुम्हाला डिहायड्रेशन होऊ शकतं, तहान लागू शकते, भूक लागू शकते आणि लगेच तुम्हाला आजूबाजूला काही गोष्टी मिळतील याची शक्यता खूप कमी असते. त्यामुळे मिनिमम या गोष्टी सोबत ठेवाच. आणि अजून एक, स्वतःसोबत, तुमच्या मित्रांसोबत किंवा अजून कोणाच्याही सोबत अशी कुठलीही मस्करी करू नका किंवा असा कुठलाही स्टंट करू नका जो तुमच्या कॅपॅसिटीच्या बाहेरचा आहे. आपण निसर्गाचा आनंद घ्यायला चाललोय आणि तो निसर्ग जेवढा आनंद देऊ शकतो ना तेवढेच भयानक आणि रौद्र रूप पण धारण करू शकतो. ही गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवली पाहिजे आणि सुरक्षित राहून मगच या गोष्टींचा आनंद घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.